संगमनेर शहरातील वाहतूक प्रश्नांबाबत माहिती घेणार असून याबाबत लवकरच कडक पावले उचलले जातील तसेच शहरातील सर्व ट्रॅफिक सिग्नल देखील पुढील महिन्यामध्ये सुरू करण्यात येईल असं आश्वासन नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत दिला अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर सोमनाथ घारगे यांनी प्रथमच संगमनेर शहर पोलीस ठाण्याला भेट दिली यावेळी श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबरमे संगमनेर विभागाचे पोलीस उपधीक्षक डॉक्टर कुणाल सोनावणे शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे उपस्थित होते जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे म्हणाले की येथील वाहतुकीचा प्रश्न गंभीर असल्याचं समजलं असून याबाबत मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्यासोबत चर्चा झाली आहे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख आणि मुख्याधिकारी यांचे संयुक्त पथक शहरातील वाहतुकीबाबत सर्वे करणार आहे त्यानंतर त्वरित निर्णय घेण्यात आस नूतन जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सांगितलं जरी पोलिसांचे संख्याबळ कमी असले तरी जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचारी संख्याबळाची माहिती घेऊन पोलिसांचे संख्याबळ कसे वाढवता येईल याबाबत ये प्रयत्न करणार असल्याचं घारगे यांनी सांगितलं तुम्ही सांगितलं तो मी तपासून घेतो आणि पूर्वी जर वाहतूक शाखा होती तर मग काहीतरी कारण असेल कदाचित का किती म्हणजे बंद करण्याचा किंवा काही तर ते पण मी बघून घेतो परंतु समस्या जी आहे तर त्याचं सोल्युशन आपण नक्की काढूया तर ते जे जे काही करता येईल ते म्हणजे करता येऊ शकेल ते आपण करूया आत्ताच मला म्हणजे मुख्याधिकाऱ्यांनी पण याच्याबद्दल सांगितलं की जे आपले एक ट्रॅफिक लाईट्स आहेत ते काही वर्षापूर्वी उभारले होते आणि परत ते यूजमध्ये आले नाहीत तर मी आता आमच्या पोलीस यांना सूचना केलेली आहे की, की मुख्याधिकारी आणि यांच्याबरोबर ते परत जो काय आहे एक सर्वे करून त्यांना काही पॉईंट्स वगैरे काही चेंज करायचे असतील केबल्स खराब झालेले असतील ते बदलायचे असतील ते ते बदलावेत आणि जितक्या लवकरात लवकर जे ट्रॅफिक लाईट्स आहे तर ते सुरू करावेत जेणेकरून त्याच्यात आपल्याला कमी मॅनपॉवरमध्ये आपल्याला काय की ट्रॅफिकचे जे काही समजा क मॅनेजमेंट आहे ते करता येऊ शकतं इथं समजा क त्या त्याप्रमाणे मग भले आपण सुरुवातीच्या याच्यामध्ये दोन चौक घेऊ तीन चौक घेऊ पण ॲटलीस्ट म्हणजे काय की तो एक तुम्ही म्हणतात असा हे दुसरा ट्रॅफिकचे एक कर्मचारी मी बघतोय इथं किती आहेत आणि किती द्यायला पाहिजेत काय तर तो आढावा आम्ही जेव्हा पूर्ण जिल्ह्याचा घेणार आहे त्यात ता आपण निश्चित घेऊ संगमनेर हे एक मोठं शहर आहे तर त्या येणी इथला जसं काय की श म्हणजे एक वाहतूक हा नेहमीचा एक मुद्दा असतो तर त्या येणी आपण तो सुरळीत तार करण्यासाठी करणं जे जे प्रयत्न आहे आपण ते करूया आणि सर अजून एक मुद्दा होता की आमचं संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या हाती बरीचशी गावं आहेत सर्व आणि त्याच्यापैकी आमच्या नगर परिषदेला लागूनच अगदी कासारा तुम्हाला संगमनेर खुर्द गुंजाळवाडी सुकेवाडी गुलेवाडी आणि इथे मोठ्या प्रमाणात लोकवसात वाढते सर त्यामुळे काय होतं की एखादं जर एखादी घटना घडली तर त्यावेळेस पोलिसांना तिथपर्यंत पोलिसांची संख्याही कमी आहे लोकसंख्येच्या दृष्टीने तेवढे पोलिसही उपलब्ध नाही त्यामुळे काय होतं सर पोलिसांवरही ताण येतो त्यांच्यावरही कामाच्या जबाबदाऱ्या अधिक असतात मंत्री महोदय असतील किंवा इतरही कुठल्या अधिकारी असतील बंदोबस्त असतात आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या एकूणच आरोग्यावर हा सगळा परिणाम होताना दिसतो मत काय थोडस आता मी म्हटलं ना मी काल चार्ज घेतलेला आहे मला एक जिल्ह्याचा पूर्ण आढावा घ्यावा लागेल आणि तिथले तिथले प्रॉब्लेम्स आणि तिथे तिथे किती स्टाफ आहे त्या त्या ठिकाणचे आणि मग कुठे कमी करता येईल कुठं जास्त करता येईल शेवटी काय की का म्हणजे आपल्याला कुठंतरी देताना कुठले तरी कमी करावे लागतात म्हणजे असं कधी नसतं की आपल्याकडे आता शिल्लक आहे त्याने आपण दिला तर तो अगेन काइंड ऑफ रिअप्रोप्रिएशनचा भाग आहे तर तो त्याला किमान एखादा आठवडा जाईल तर त्याच्यामध्ये जा म्हणजे तुमचं म्हणणं म्हणजे रास्त आहे मी काही म्हणत नाही की असं होत नाही पण ते आपण व्हेरीफाय करू आणि करूया आपण रिव्ह्यू करू सर सीओ साहेबांच्या तर पोलिसांनी आणि रिगार्डिंग नगर परिषद प्रशासनाने जर काही वाहतुकीच्या याच्या संदर्भाने जर काही विशेष ड्राईव्ह घेता आला असेल तुम्हाला तो निश्चित नाही करूया आता ते माझ्याशी आम्ही तोच चर्चा करत होतो ते आणि ते पॉझिटिव्ह आहे त्या त्याचाच एक भाग बोलता बोलता तो ट्रॅफिक लाईटचा आला तर ट्रॅफिक लाईट्स आपण प्रयत्न करूयात आज समजा साधारण बाय फिफ्टीन्थ ऑफ जून आपण ट्रॅफिक लाईट्स आपण सुरू करूया मी त्या पंधरा जून पर्यंत आपल्याला इथले ट्रॅफिक लाईट भले तुम्ही तीन चौक या चौकचे पहिल्या फेज मध्ये आणि ते सुरु करूया आपण संगमनेर शहरातले काही सीसीटीव्ही बंद आहेत तर त्या संदर्भात yes. yes. ते पण मला आता सांगण्यात आला की आता त्याचा एम सी चा प्रश्न असतो तर नगरपालिकेनं ती सिस्टम उभारली नगरपालिकेकडे एम सी साठी मेंटेनन्स साठी पैसे नसतात मग आता त्याच्यात बघूया की म्हणजे आमच्या स्तरावरूनच म्हणजे वेगळं काय असं सिस्टम तीन वर्षासाठी पाच वर्षासाठी मेंटेनन्सचे काय कॉन्ट्रॅक्ट करता येईल वगैरे त्या गोष्टी बघूया कारण म्हणजे फक्त संगमणारच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे गुन्हेगारी जी आपण क्राईम रेट म्हणतो तर तो म्हणजे पूर्वीपासूनच म्हणजे काय की तो जास्त आहे इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये hmm. आणि म्हणून फक्त म्हणजे लोकांच्या म्हणजे याच्यापेक्षा जितकं जास्त सीसीटीव्ही चा एक जाळा असेल आणि जितकं जास्त म्हणजे ते काय की आपल्याला त्याची मदत होईल तर तो काय की डिटेक्शनसाठी याच्यासाठी फार उपयोग होत असतो म्हणून आमचा प्रयत्न हाच राहील की सर्व आपले सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ऑल टाइम चालू राहतील तर यासाठी आम्ही करूया उपाययोजना करू ते कुठून कुठून आता आम्हाला निधी घ्यायचा काय करायचा ते आम्ही हो बघूया सर एक शेवटचा प्रश्न होता सर वाहन चोरीची सर मोठ्या प्रमाणात टू व्हीलर अगदी ट्रक पासून कार पासून इथं चोरणे गेल्याचं नोंद आहे सर काही संगमनेरात असे काही स्क्रॅपचे सेंटर्स आहेत सर कदाचित तिथं जर तुम्ही जर निश्चित हे केलं तर तिथे काही मोठं हे म्हणू शकतो ठीक आहे त्याचा पण मी अभ्यास करतो आता मला म्हणजे काय तेवढा तुम्ही म्हणताय का तर त्या गोष्टी असू शकतात अंडरली म्हणजे मला मला वाटतं की तू बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये असतात आणि तिकडे पाठवतो पण जिल्ह्यातच जर असेल तर ते म्हणजे अगदी जास्त मग तसं असेल तर आपण त्याच्यावरती सक्त कारवाई करू करूवर कारण की वाहन चोरीचे प्रमाण सर जिल्ह्यात गुन्हेगारी आणि अवैध धंदे याबाबत आपलं कसं असेल नियोजन एक कारवाई सगळेजण चांगलं काम करतायत एक जे आपलं आपलं त्यांनी म्हणजे जे काम करतात आमचे एक काम एवढंच आहे की त्यांना मोटिवेट करणं आणि गाईड करणं आहे जिथे जिथे गरज पडेल त्या ठिकाणी त्यांना यंत्रणा पुरवणं आहे त्यांना बुस्ट करणं आहे त्या गोष्टी आपण हे निश्चितच काय की जिल्ह्यामध्ये जे गुन्हेगार जे म्हणजे क्राईम रेट आहे तर तो तुम्ही इतर जिल्ह्यांची बाजूच्या किंवा कुठं कम्पेअर केला जसं किंवा मी रायगड जिल्ह्यातून आलो तर कंपेअर केला तर जमीन आसमानाचा फरक आहे आणि मग इतक्या मोठ्या म्हणजे गुन्हेगारी म्हणजे जे जे डायनेमिक्स आहे तर त्याला आपल्याला डील करताना निश्चित आपल्याला वेगवेगळे काही उपाययोजना कराव्या लागतात कधी जे गोष्टी संगमनेरला लागू ला गो होतात ते श्रीरामपूरला होणार नाही mm त्या -hmm. किंवा शिर्डीच्या ह्याला yes. होणार तर त्या वेगवेगळ्या वेग तिथले तिथले प्रॉब्लेम्स असतात आणि त्या त्या ठिकाणी ऑफिसर्स आपलं आपलं काम करत असतात पण त्यांना जी काही यंत्रणा लागते किंवा जे सपोर्ट लागतो तो आम्ही हेड ऑफिसकडनं निश्चित देतो थँक्यू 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 संपूर्ण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांपेक्षा अहिल्यानगर जिल्ह्यातील गुन्हेगारीचा रेशो वाढला आहे जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि अवैध धंद्यांबाबत प्रत्येक तालुक्यात कडक पावले उचलली जाणार असल्याचं देखील जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांनी सांगितलं आहे आहा मीडियासाठी प्रतिनिधी हे संगमनेर